उजनी धरणात बोट उलटून झालेल्या दुर्घटनेत सहा जण बुडाले होते. यापैकी पाच जणांचे मृतदेह आज गुरुवारी पाण्यावर तरंगताना आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच एनडीआरएफचे जवान घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतले असून त्यांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. दरम्यान गौरव डोंगरे यांचा मृतदेह अजून सापडला नाही. मृतदेहांमध्ये पाच मृतदेह हाती लागले आहेत आणि एकाचा मृतदेह अजूनही सापडला नाही. यात जाधव पती पत्नी गोकुळ जाधव आणि कोमल जाधव व त्यांची दोन लहान मुले आणि एकाचा मृतदेह हाती लागला आहे. हे मृतदेह बाहेर काढून पोस्टमॉर्टम करण्यासाठी करमाळा उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात येणार आहेत. नदीत बोट उलटल्याने सहा प्रवासी पाण्यात बुडाले होते. एनडीआरएफच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत बुडालेल्या व्यक्तींचा शोध सुरू केला. बुधवारी या पथकाला नदीत बुडालेली बोट पस्तीस फूट खोल पाण्यात सापडली होती. मात्र आता उर्वरित दोन मृतदेह कधी मिळणार याची संबंधितांच्या नातेवाईकांना प्रतीक्षा आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.